लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील वावी येथील 21 वर्षीय महिलेचा डेंग्यू सदृश आजारानं मृत्यू झालाय. सिन्नर येथे तात्पुरता इलाज करून नाशिक येथे खासगी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू होते. वावी परिसरात आता डेंग्यू सदृश आजाराची लक्षणं असलेले रुग्ण आठवड्याभरापासून मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यापैकी अनेकांना डेंग्यू सदृश आजाराची बाधा झाल्याचं निष्पन्न झालंय. नूतन मराळे यांना अगोदर स्थानिक पातळीवर आणि त्यानंतर सिन्नर आणि नाशिक येथे वैद्यकीय उपचार देण्यात आलेले होते. मात्र स्थानिक पातळीवर आजाराचं वेळीच योग्य निदान झालं नसल्याचं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. सिन्नर येथे खासगी रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिचा रक्तदाब हा कमी होऊ लागलेला होता. त्यामुळे तिला नाशिकला 2 दिवसापूर्वीच दाखल करण्यात आलं होतं. तिथे रक्त तपासणीनंतर डेंग्यू असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. मात्र शुक्रवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास त्यांचं निधन झालं. अवघ्या 6 महिन्यापूर्वी वावी येथील भांड्याचे प्रसिद्ध व्यापारी सुदाम शेठ मराळे यांच्या मुलासोबत नूतन यांचा विवाह झालेला होता. गेल्या आठवडाभरापासून डासांचा उपद्रव हा वावी गावात वाढत असून गेल्या आठवड्यात डेंग्यूचा पहिला रुग्ण निष्पन्न झाल्यावर आरोग्य विभागानं सर्वेक्षण केलं. मात्र ते केवळ दिखाव्यापुरतं होतं. गावात अंदाजे 10 ते 12 डेंग्यूचे आणखीन रुग्ण असल्याची चर्चा आहे. मात्र याबाबत स्थानिक आरोग्य विभाग अंधारात आहे. ग्रामपंचायत स्तरावर तातडीनं डास प्रतिबंधक मोहीम राबवावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जाते. Tushar Dhepale, Nashik news, Sinnar.